नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासाठी खूप उत्सुकता आहे मला एक छानशी गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण आज आपण आलो आहे गणपतीचे छान वेगवेगळे डेकोरेशन बघण्यासाठी आणि तुम्ही पण उत्सुकता आहे ना या व्हिडिओ बघण्यासाठी. तर हा व्हिडिओ कसा होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण काय काय डेकोरेशन इतकं भारी आज.
नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खास आहे कारण आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन अवघ्या काही दिवसातच होणार आहे आणि म्हणूनच आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक सुंदर आणि सोपं गणपती डेकोरेशन जे तुम्ही तुमच्या घरी सहजपणे आणू शकता आणि सहजपणे करू पण शकता. गणपती बाप्पा म्हणजे आनंद, सकारात्मक ऊर्जा आणि एकत्र येण्याचं प्रतीक. प्रत्येक वर्षी आपण विविध प्रकार सजावट करत असतो, पारंपरिक, Eco-Friendly, थीम बेस्ड आणि या वर्षीची सजावट ही काही वेगळी आपण करणार आहोत. तर सिम्पल Eco-Friendly decoration आपण हे करणार आहोत. तर या डेकोरेशनमध्ये वापरलेले आहे नैसर्गिक साहित्य, रिसायकल मटेरियल, आकर्षक लाईट, पारंपरिक सजावट अशा वेगवेगळ्या पद्धतीने हे आपण आज डेकोरेशन बघणार आहोत. हे डेकोरेशन केवळ डोळ्यांना सुखावणार नाही तर पर्यावरणासाठीही हितकारक आहे आणि बघणार आहोत. या डेकोरेशनमध्ये वापरलं आहे कागदाचं किंवा बांबूचं आणि तो वूडचं पण वापरलेलं आहे. तर काही ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे डेकोरेशन पण तुम्हाला बघायला मिळते. तर आतमध्ये आपण बघणार आहोतच, पण अगोदर आपण मूर्त्या वगैरे बघूया. या मूर्त्या खूप छान आहे, लाईट वेट आहे, वेगवेगळ्या कलाकृतींनी बनवलेल्या आहेत आणि यावेळेस आपण डेकोरेशन छान राजेशाही थाटात अशा प्रकारे आपण करायचं असेल तर अशा या ठिकाणी येऊन तुम्ही इथे घेऊ शकता, कारण इथे खूप छान प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे इथे डेकोरेशन खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, मोठ्या पण आहेत, लहान एक अगदी त्यांना बघून इतकं छान क्यूट असं वाटतं, इतक्या सुंदर मूर्त्या तिथे आहेत. खूप प्रसन्न झालं तिथे गेल्यानंतर. आणि पेपरच्या त्यांनी लाईट वेट अगदी मूर्त्या बनवलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. आणि ते अगदी क्यूट अशा छोट्या छोट्या मूर्त्या वेगवेगळ्या रूपातसुद्धा त्यांनी बनवलेल्या आहे, म्हणजे विठ्ठलाच्या रूपामध्ये, महादेवाच्या रूपामध्ये आणि मखरसुद्धा त्यांनी बनवले होते.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपलं तुमचं नाव सांगा.
रोहित, रोहित भटीजा फ्रॉम रोहित डेकोरेशन.
ओके. आणि दादा, खूप सुंदर मूर्ती आहे तुमच्याकडे आणि तेवढंच भारी पोर्टेबल तुमचं डेकोरेशन पण आहे.
हो, सगळे makhar आपले फोल्डेबल आहे.
तर खूप सुंदर आहे.
हे सगळे लाकूडचे आहेत, वुडन मटेरियलचे आहेत.
तुमचं आहे.
हो.
आणि काय स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे?
1200 रुपयापासून लहान makhar पासून सुरुवात होते आपले. आणि मग प्राइस जसे मूर्तीची साईज आहे, समजा 1 फिटाची मूर्ती आहे तर एक 1200 रुपयापासून सुरुवात आहे, 1.5 फिटाचे 1650 पासून सुरुवात आहे आणि 2 फिटाची मूर्ती असेल तर 2151 पासून सुरुवात आहे आपले. मग
आणि कंबाईन आपण दोन्ही पण कधी मूर्ती आणि दोन्ही पण हवं असतं, तर मग अशा वेळेस तुम्ही काय काय डेकोरेट करता?
हो, मूर्तीचे पण आपले सगळे डेकोरेटिव्ह मूर्ती आहेत, सगळे साईज मध्ये अवेलेबल आहे. 12 इंचाचे, 18 इंचाचे, 21 इंच, 24 इंच, 3 फीट पर्यंत आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे.
आणि makhar पण आहे
हो, makhar पण आहे तशाप्रमाणे.
सेम, म्हणजे दोन्ही पण आपण घेऊ शकतो. एका याच ठिकाणी आलं तर दोन्ही तुम्हाला आवडतात.
हो, दोन्ही भेटून जाईल.
आणि या दुकान किती वाजेपर्यंत चालू असतं आपलं? काय टायमिंग आहे?
सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत, 9 किंवा कधी कधी 10 पण चालू असतं.
तिथे आता सीझन तसं आहे तसं.
हो, तसा.
आणि मला याच्याबद्दल सांगा तुमच्या मखरबद्दल, त्यांच्या प्राइस आणि हे कसं पोर्टेबल कसं आहे
हो, फोल्डेबल म्हणजे हे सगळं फोल्ड होऊन जातात, बॉक्समध्ये पॅकिंग मध्ये आम्ही देतो लोकांना. जे डिझाईन समजा आता हा लहान makhar पासून आहे, हे लाकूडचे makhar आहे, तर ह्याच्यात 1 फीट 1.5 फीटची मूर्ती बसेल आरामात. आणि एकदम डिझायनर पीसेस पाहिजे तसे पण आहे आपल्याकडे अवेलेबल, जे वरती लावलेले आहे.
आणि इथे मेन्शन केलेली प्राइस किती का?
हो, ती प्राइस आहे.
आणि वरच्या काय प्राइस पडेल आपल्याला वरची?
वरचे हे 17,500 रुपयाला आहे.
17,500.
हो,
इथे किती फुटाची मूर्ती बसेल आपल्या?
याच्यात 2, 2.5, 3 फीटची मूर्ती बसेल.
2.5-3 फुटाची.
हो,
आपली कुठली 2.5-3 फुटाची मूर्ती?
हा 2.5 फीटाची मूर्ती आहे.
खालची
हो,
ही मूर्ती आरामशी बसेल. आणि ह्या किती फुटाच्या आहेत?
हा 2 फीटचे.
2 फुटाची. यांची काय प्राइस आहे?
हा मूर्ती 8,551 आहे, 2 फीटाचे, पूर्ण डेकोरेटिव्ह वर्क वगैरे सोबत, पूर्ण वर्क केलेली मूर्ती आहे आपले.
अच्छा, दोन्ही. आणि ह्या इकडच्या विठ्ठलाची खूप सुंदर आहे, विठ्ठलाच्या याच्यामध्ये केलेलं आहे. आणि याची काय प्राइस पडेल? किती फुटाची आहे?
2 फीट.
2 फुटाची. सेम प्राइस मध्ये ना?
हो.
आणि ह्या छोट्या वाटतात मूर्त्या, मग ह्या
हो, हे लहान आहे.
याची काय प्राइस पडेल?
18 इंचाची 6,551.
पेपर मूर्ती असं दिलेलं आहे, म्हणजे काय?
हो, पेपरची मूर्ती लाईट वेट मध्ये आहेत हे सगळे, Eco-Friendly.
अच्छा, light weight,
Yes,
light weight आहे म्हणून. आणि त्याची प्राइस काय पडेल आपल्याला?
सेम 18 इंचाची असेल तर 6,551.
6,500. ओके. आणि हे खूप सुंदर आहे, गोड आहे अगदी.
हो,
आणि हे किती फुटाची?
18 इंच.
18 इंचाची. खूप सुंदर आहे, असं लहान छोटं बाळ अगदी असं वाटतं.
हो,
आणि हे कसे आहेत makhar?
हे सगळे पण लाकडाचे आहेत.
सगळेच लाकडाचे ना?
हो, पुढे बघितले तुम्ही तर रबरचे, फोमचे.
याच्यामध्ये लाईट्स आहे का आतमध्ये?
लेझर कटिंग मशीन. सगळे मखरमध्ये लाईट्स इनबिल्ड येणार.
आणि त्याचं काय म्हणजे हे सगळं कंटिन्यू चालूच असते की तो हे होत नाही ना?
हो, चालूच असते टोटली, नाही बंद होत.
हे पण makhar आहेत ना? हे याचे आहेत का?
हो, हा रबर शीट, सनपॅक आणि फोम आणि LED lights inbuilt आम्ही फिट केलेला आहे.
आणि याची काय प्राइस पडेल आपल्याला?
हे 14,551.
14,551. आणि याची छोटी आहे, याच्यामध्ये नाही मिळत आपल्याला. याच्यामध्ये छोटा हवा असेल तर छोटा आहे पूर्ण.
आहे ना, लहान पण आहे पुढे. हो, टोटल 500 पेक्षा जास्त व्हरायटी आहे.
बापरे.
हो, टोटली तुम्ही बघून घ्या.
हो का?
असे 5-6 टेबल आम्ही बनवलेले आहेत.
अच्छा, इथे मेन्शन प्राइस केलेली आहे तीच आहे ना?
हो हो,
आणि काही कस्टमाइज काही हे करू शकता तुम्ही, काही डिस्काउंट वगैरे?
काय नाही, आम्ही जे लावलेलं ते फिक्स प्राइस सगळ्यांसाठी एकच रेट आहे.
अच्छा, छान आहे, खूप सुंदर आहे. त्याची डिझाईन पण वेगळी आहे, डिफरंट. तिथे एक कसलं आहे ते दिलेलं आहे ते
हा विष्णूचे अवतार आहे आणि वरती अष्टविनायक आहे.
अष्टविनायक आहे ना? इथे प्राइस मेन्शन केलेली आहे, त्या प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि इथे किती फुटाची बसेल आपल्याला?
2-2.5 फीटची मूर्ती बसते आरामात.
अपेक्षित असेल.
हो
ह्या सगळ्या 2-2.5 फुटाच्या मध्येच makhar आहेत ना हे?
हो
हे सगळे एवढे दाखव. वाव, हे बघा किती सुंदर आहे मोरची, खूप छान आहे. गणपती बाप्पाचं हे दिलंय, स्टिकर लावलेलं आहे. आणि ते लाईट आहे का?
हो, लाईट आहे, लाईट आहे.
लाईट लागेल ना? खूप छान आहे. याची काय प्राइस पडेल?
8,200
8,200. इथे प्राइस दिलेली आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे मोराचं, आणि खूप सुंदर केलं आहे. आणि मध्ये गणपती बाप्पा ठेवलेला आहे, त्याच्यात सुद्धा लाईट लागणार आहे. आणि अशा वेगवेगळे आपल्याला डेकोरेशन इथे ठेवलेलं आहे त्यांनी. छान वेगवेगळे लोक आतमध्ये पण आहे, ते पण आहे. अच्छा, इथे गणपतीचं हे नसून त्याचा सुखकर्ता दिलेला आहे. हे तुम्ही स्वतःच करता की?
हो,
तुम्ही स्वतःच करता ना? <laughs> छान केलं. वरती सुद्धा आहे. असे किती? 500, 1000
500-600 डिझाईन्स आहे आरामात.
वेगवेगळे डिफरंट डिफरंट आहे सगळे.
हो,
गणपती बाप्पाचं makhar सर्वात रंगीबेरंगी आणि आकर्षक असतात. कधी राजवाडा, कधी पर्वत, कधी फुलांचं रथ, तर कधी Eco-Friendly decoration. बाप्पाचं makhar हे भक्ती आणि सर्जनशीलतेचं प्रतीक आहे. घराघरात बाप्पाचं सुंदर लाकूड, फॅब्रिक किंवा नैसर्गिक साहित्य वापरून makhar तयार केला जातो. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळे यात आनंदाने सण साजरा करतात किंवा सहभागी पण होतात. नवरात्रात इथं देवीचे रूप आपल्याला बघायला मिळतं. तर तुळजाभवानीचं सुद्धा खूप छान सजावट केलेली आहे. फुलं, रंगबिरंगी कापड, पारंपरिक रांगोळी, झुंबर सगळं देवीच्या मखराला शोभा आणतं.
तर खूप छान छान असे वेगवेगळे makhar इथे आहे. तिथे प्राईससुद्धा प्रत्येक ठिकाणी मेन्शन केलेली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर दिसणार आहेच. makhar ही एक अशी जागा आहे जिथे देवताचा निवास असतो काही दिवस आणि म्हणून ही जागा श्रद्धा, सौंदर्य आणि स्वच्छतेने सजवली जाते. आजच्या या विविध makhar सजावटीतून आपली संस्कृती, आपली कला आणि श्रद्धा यांचा संगम दिसतो. तर चला आपणही सजवूया आपल्या श्रद्धेने देवांचं घर, एक मनापासून केलेली सुंदर सजावट. जय देवी दुर्गा मा, हर हर महादेव, जय श्रीराम असं प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सिंहासन इथे बघायला मिळेल. आणि इतके छान डेकोरेशन केलेलं आहे. इथे मोत्या कापडी आहे, कापडांचं आहे आणि छान मोत्यांचं सजावट केलेली आहे. इथे सुद्धा खूप छान वेगवेगळे सिंहासन दिलेले आहेत, फुलांनी भरलेले आणि खूप छान वेगवेगळे डेकोरेशन तुम्हाला इथे बघायला मिळते आणि त्यांची प्राईससुद्धा तिथे मी मेन्शन केलेली आहे. तर प्रत्येक सिंहासन makhar आपण म्हणतो तर ते प्रत्येकाचं तिथे मेन्शन केलेलं आहे. तिथे तुम्ही गेला तर तुम्हाला भारावून जाण्यासारखं वेगवेगळे डेकोरेशन तुम्हाला तिथे बघायला मिळते. हे सुद्धा बघा, महादेवाचं एक वेगळं रूप बघायला मिळतं. ते पुढे गायमुख आहे, गायमुखच्या तोंडातून पाणी पडतं आहे, असं छान मोटर लावलेलं आहे त्याच्यामध्ये आणि एक वेगळं एक सीन तुम्हाला बघायला मिळणार आहे. मोरांमध्ये खूप व्हरायटी आहे तिथे मखरची, ते इतके छान वेगवेगळ्या प्रकारचे makhar तुम्हाला तिथे बघायला मिळते आणि ते प्राईस मेन्शन तिथे केलेले आहेत. सो प्लीज तिथे व्हिजिट करा, कारण खूप वेगवेगळे प्राईस तिथे कमी पण आहे, छोटे पण आहे, मोठे पण आहे, दोन्ही जे तुम्हाला साईज हवी आहे त्या साईजमध्ये गणपती बाप्पासुद्धा आहे आणि त्यांची मखरसुद्धा तिथे दिलेले आहेत. तर 7,000, 8,000, 5,000, 4,000 असे वेगवेगळे प्राईस तिथे आहेत. छोट्यापासून मोठ्यापर्यंत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलरमध्ये आणि छान डायमंडच्या याच्यामध्ये, कापडीमध्ये अशा सगळ्या भरपूर व्हरायटी तुम्हाला तिथे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळं लक्षात येईल. काही काही makhar राहिले त्यांचे काही करायचे, पण काही makhar परफेक्ट झालेले आहे. काही ऑर्डर तिथे द्यायला लागतं, ऑर्डरच्या हिशोबाने ते बनवतात. तर तिथे जाऊन तुम्ही बुक करू शकता आणि तुमचे makhar खरेदी करून तुम्ही घरी आणू शकता. तर गणपती बाप्पा जवळच आलेले आहेत, त्यांचे वेगवेगळ्या सिंहासनामध्ये आपण बघतोय. हा सुद्धा किती सुंदर आहे. मोराचं पिसाचं एक हे असं लुक वेगळा दिलेला आहे. फ्लावरमध्ये एक वेगळं याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. इतके छान छान छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा इतकं छान प्रकारे त्यांनी तिथे मांडणी केलेली आहे. आणि त्यांच्या लायटिंग्स तर खूप भारी होत्या, इतकं अट्रॅक्टिव्ह होतं सगळं काही, खूप भारावून गेल्यासारखं झालं होतं की कुठला घ्यावं तिथं गेल्यानंतर तुम्हाला अजिबात सुचणार नाही, कळणार नाही की कुठलं makhar तिथलं घ्यावं. कारण प्रत्येक makhar एक वेगळं लुक देत होतं, एक वेगळी हे दे खूप छान एक मोरांची तर खूप व्हरायटी आहे तिथे. प्रत्येक विठ्ठलाचं पण आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे, परत महादेवाचं आहे पिंड आणि देवीचं आपले भवानी मातेचं अष्टविनायक आहे. असे भरपूर वेगवेगळे makhar तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हे सुद्धा किती छान आहे बघा, खूप वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी सिंहासनचे केलेले आहेत. हे साधे सिंहासन आहे, काही काही थोडंसं डेकोरेट त्यांचं बाकी आहे म्हणून त्यांना प्राईज मेन्शन केलेली नाही आहे. तर तिथे तुम्ही गेलात काही दिवसांनी तर तिथे नक्कीच तुम्हाला ते करून पण देतील आणि तुमच्या ऑर्डर्स पण स्वीकारतील. तर अशा प्रकारे हे बघा किती फुलांनी सजवलेलं आहे, लायटिंग्स आहे, डिझाईन्स आहे, वेगवेगळी व्हरायटी त्यांनी तिथे त्यांची शो केलेली आहे. खूप सुंदर वेगवेगळ्या प्राईजमध्ये वेगवेगळं डेकोरेट त्यांनी केलेलं आहे. हे बघा किती सुंदर नाजूक छान असं हार्टचा शेपमध्ये केलेलं आहे आणि छान गणपती बाप्पा पुढे ठेवले तर त्याच्या पाठीमागे असं एक छान लुक येणार आहे आणि त्याची प्राईज आहे 5451. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्राईजमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये makhar तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा सुद्धा किती छान आहे, एक वेगळा लुक. इथे सुद्धा एक मिरलचा हे दिलेलं आहे आणि पाठीमागे एक छान सिंहासनचं दिलेलं आहे. हा पण किती सुंदर सुंदर असे वेगवेगळे प्राईजमध्ये तुम्हाला तिथे मिळणार आहेत. खाली असं छान हे केलं त्यांनी आणि त्याच्यावरती सिंहासन किंवा तुम्हाला तुमच्याकडे जे तुम्हाला अवेलेबल आहे तुमच्याकडे पाट, आपण कोणी पाट ठेवतो, कोणी वेगवेगळे छोटं हे करून डेकोरेट करून तिथं मांडणी करतं. तर जो तो आपल्या प्रकारे हे करतात. पण सिंहासन खूप सुंदर आहे. हा पण मोराचा आहे, खूप मोराची तर भरपूर आहे व्हरायटी आहे तिथे. आणि गणपती बाप्पा तर पेपर अशी ॲक्च्युली हे पेपर मूर्ती आहे, कारण की पेपर वेट आहे. आणि तिथे मला कोण भेटलं माहिती आहे, तर मला ह्या जोगीताई आल्या आहेत. ॲक्च्युली माझा माईक ऑफ झाला, माईकचा थोडा प्रॉब्लेम झाला, तर त्याच्यामुळे माझा आवाज येत नाही आहे त्याच्यात, तर माफ करा. त्याच्यामुळे मला रेकॉर्ड करावं लागतं. आणि ताई छान मला सपोर्ट केलं ताईंनी, छान मला सांगत होत्या असं नाही तसं कर, तर छान वेगवेगळ्या याच्यामध्ये कर, मेहनत कर आणि मेहनत केल्या तुला नक्कीच यश मिळेल. आणि ताईंनी छान नमस्कार केला. तर आपण पुढे बघूया. दादा पण आज भेटले, दादा <laughs> माझा माईकच हे झाला होता, त्याच्यामुळे दादांना पण मी खरंच सॉरी म्हणेन. तर दादा पण तिथे बघत होते, तर ते सुद्धा एक वेगवेगळ्या याच्यामध्येच तिथे बघायला आले होते makhar, त्यांनासुद्धा हवं होतं. तर तुम्हाला त्यांनी ते इथे येतात नेहमी, ते बघायला येतात आणि तिथले आयडियाज वगैरे घेतात. त्यांना एक वेगळे एक मोटिवेशन मिळतं इथं आल्यानंतर आणि वेगवेगळे makhar बघायला मिळतात, ते नेहमी इथून घेतातसुद्धा. आणि बाकीचे आजूबाजूचे हे लोकं असतात त्यांनासुद्धा ते सजेस्ट करतात की इथले makhar खूप छान असतात, भरपूर वर्षापर्यंत हे जसे तसे राहतात, छान यांचं makhar असतं. तर त्याच्यामुळे ते दादा आम्हाला सांगत होते. आणि छान वेगवेगळ्या याच्यामध्ये मी तुम्हाला आणखीन जी खूप आहे म्हणजे 500 600 1000च्या जवळपास त्यांच्याकडे makhar अवेलेबल आहेत आत्ता. आणखीन गणपती बाप्पा जसे जसे जवळ येतील तसे तसे त्यांचे आणखीन makhar वाढतील. हे बघा किती विठ्ठल रुक्माई खूप छान आहे आणि वारकरी लोकांसाठी खूप उपयोगाचं आहे, कारण का खाली वारकरीचं झेंडा घेऊन धावताना पळताना असं दाखवलेलं आहे. एक ते वेगळी एक भक्ती दिलेली आहे त्या माध्यमातून त्यांनी. आणि इथे बघा छोटे छोटे असे आहेत, लहान मोठे आहेत. इथे फ्लावर आहे, जास्वंदीचं फ्लावरमध्ये केलेलं आहे, मोराचं सिंहासन, गणपतीचं एकदंत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत वेगवेगळ्या प्राईजमध्ये. तर तुम्ही इथे नक्की भेट द्या.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि एक मला नक्की सांगायचं आहे लास्टला की तुम्हाला यामधला कुठला makhar आवडला आहे आणि जर तुमच्याकडे जर कुठले makhar कमी किमतीचे असेल तर त्याची प्राईस तुम्ही मेन्शन करू शकता, मला कमेंट करू शकता. तर हा देवीचा वगैरे वेगळा लुक छान मोठंसुद्धा आहे आणि याच्यामध्ये लहानसुद्धा सिंहासन तुम्हाला भेटणार, म्हणजे makhar मिळणार आहे. तर इथे अष्टविनायकचं दिलेलं आहे. अष्टविनायकचं सुद्धा खूप माझ्या मुलाला खूप आवडलं होतं. तर मला सारखं मम्मी हा बघ हा बघ हा बघ असं करत होता आणि खूप छान होतं ते. याची प्राईस पण इथे दिलेली आहे 8751ला. तर खूप मोठा आहे हा आणि छान वाटतो makhar. तर असे भरपूर makhar तुम्हाला इथे बघायला मिळतील, एकापेक्षा एक व्हरायटी इथे आहेत. तर अशा प्रकारे हा मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. त्यात माझा थोडंसं प्रॉब्लेम झाला, तर माईक थोडं ऑफ झाला, त्याच्यामुळे काही ताईंचं आणि त्या दादांचं बोलणं त्यात रेकॉर्ड मला करता आलं नाही. तर असा हा व्हिडिओ कसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला लाईक शेअर करायला विसरू नका व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. हा आपला लाडका छोटासा गणपती, छोटा असला तरी त्याचं मोठं प्रेम आपल्यावर असतं आणि गणपती बाप्पा आपल्यावर सगळ्यांवर प्रेम करतात. खोटं बोलू नका, अभ्यास मन लावून करा आणि नेहमी हसत राहा अशी शिकवण देतो. छोटा गणपती म्हणजेच आपल्या घरात सगळे सगळे त्याला लाडका गणपती असे म्हटले जातं. माझ्या घरातही गणपती छोटा गणपती आणला जातो. आणि अशा प्रकारे हा गणपती बाप्पाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? रंगीबेरंगी आकर्षक असे छान डेकोरेशन केलेले फुलांचे makhar तुम्हाला कसे वाटले? ते वेगवेगळे makhar सिंहासनामध्ये, मोरांमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे makhar तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या प्राईजमध्ये सुद्धा. तर गणपती बाप्पासुद्धा इथे छान छोट्या मूर्तीपासून मोठ्यापर्यंत अवेलेबल आहेत आणि ते झाडांचे, मोरांचे, वेगवेगळ्या देवदेवतांचे वेगवेगळे makhar इथे अवेलेबल आहेत.
सकाळी 11 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हे दुकान चालू आहे. म्हणजे हे गणपतीचं डेकोरेशनचं शॉप मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितले, ते सुद्धा तुम्हाला इथे मेन्शन करेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. त्या कुठले कुठले makhar आहेत, काय प्राईज आहे, हे सगळ्या गोष्टी आपण आज याच्यामध्ये बघितलेल्या आहेत. वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला देवसुद्धा इथे भेटलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या मखरमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की यातला makhar तुम्हाला कुठला आवडला.